आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
वडूजमध्ये हुतात्मा दिन मोठ्या उत्साहात साजरा. वडूज ही हुतात्म्याची भूमी म्हणून ओळखली जाते. मातृभूमीची मुक्ततेसाठी सर्वस्व वेचण्याची प्रतिज्ञा घेऊन महात्मा गांधींच्या चले जाव चळवळीची प्रेरणा घेऊन 9 सप्टेंबर 1942 वडूज येथील मामलेदार कचेरीवर विराट मोर्चा काढण्यात आला. त्या मोर्चावर नियंत्रण होत नाही असे लक्षात आल्यानंतर त्या मोर्चावर त्यांनी गोळीबार केला व त्यामध्ये 9 जणांना हुतात्मा प्राप्त झाले. त्यामध्ये 5 जण जयराम स्वामी वडापाव, 2 जण पुसळे सावळी, 1 जण खटाव, 1 जण महिने तर एक हे सर्व खटाव तालुक्यातील होते. ज्या गावातील हुतात्मे झाले त्या ठिकाणी त्यांचे हुतात्मा स्मारक व हुतात्मा स्तंभ उभारण्यात आले आहेत. 9 सप्टेंबर 1942च्या मोर्चाचे मुख्य ठिकाण असणाऱ्या वडूज येथील हुतात्मा स्मारकाच्या भव्य पटांगणावर हुतात्मा दिन साजरा केला जातो. 9 सप्टेंबरच्या या लढ्यामध्ये पैलवान परशुराम श्रीपती घारगे, आनंदा श्रीपती गायकवाड, सिद्धू भिवा पवार, किसन बाळा भोसले, खाशाबा मारुती शिंदे, रामकृष्ण कृष्णा सुतार, बलभीम हरी खटावकर, बाळकृष्ण दिगंबर खटावकर व श्रीरंग भाऊ शिंदे यांनी आपले प्राण अर्पण केले होते. याशिवाय बाळकृष्ण इनामदार, सदाशिव इनामदार, शंकरराव कुलकर्णी, चिंतामणी शहा, शिवराम रामचंद्र कारखानीस, रावसाहेब कुबेर, अरविंद लोमटे, आदम शिकलगार, गोविंद देशपांडे, विष्णू पवार या कार्यकर्त्यांना कारावास भोगावा लागला. या सर्वांच्या कार्यास अभिवादन करण्यासाठी पंचायत समिती खटावच्या आवारात प्रेरणास्तंभ उभारण्यात आला आहे. या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी आज वडूज येथील हुतात्मा स्मारकामध्ये हुतात्मा परशुराम विद्यालय, छत्रपती शिवाजी हायस्कूलमधील विद्यार्थी यांच्या उपस्थितीत व हुतात्मा परशुराम विद्यालयाचे विद्यमान चेअरमन, उपचेअरमन आणि संचालक मंडळ यांनी हुतात्मा स्तंभास वंदन केले. हुतात्मा परशुराम विद्यालयातील विद्यार्थ्यांनी वडूजमधून हुतात्मा परशुराम घारगे यांच्या प्रतिमेची वडील म्हणून मिरवणूक काढली. या कार्यक्रमाच्या वेळी प्रांत उज्ज्वला गाडेकर, तहसीलदारबाई माने यांच्या हस्ते हुतात्म्यांच्या वारसांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर दिलीपराव येळगावकर, तहसीलदारबाई माने, प्रांत उज्ज्वला गाडेकर, वडूजच्या नगराध्यक्ष सौ रेश्मा बनसोडे यांची मनोगते झाली. यावेळी प्राध्यापक NS Godse उर्फ बंडासर यांनी हुतात्मा यांचा संपूर्ण इतिहास सांगितला. ज्येष्ठ नेते विश्वासराव काळे यांनी त्याला दुजोरा दिला. छत्रपती शिवाजी हायस्कूलचे उपाध्यक्ष व जिल्हा राष्ट्रवादी अध्यक्ष अजित पवार गट पृथ्वीराज गोडसे, शशिकला देशमुख, नगरसेविका सौ शोभा वायदंडे, सर्व शिक्षक वर्ग, खटाव तालुका भाजप अध्यक्ष अनिल माळी, श्रीकांत बनसोडे व पत्रकार बंधू उपस्थित होते.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.